डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मान सन्मान. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 9 ऑक्टोबर 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका नवरात्रीच्या काळामध्ये लिहिलेली आहे. 9 दिवस जिची पूजा केली जाते, आरती गायली जाते, त्या स्त्रीत्वाचं इतर वेळी काय होतं यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मान सन्मान. कधी आरत्या गातात, कधी कीर्त्या गातात. 9 दिवस, नव्याचे 9 दिवस, तसे स्त्रीत्वाचे 9 दिवस. कधी आरत्या गातात, कधी कीर्त्या गातात, कधी आरत्या गातात, कधी कीर्त्या गातात. नवरात्र महोत्सवात पुळक्याला भरत्या येतात, नवरात्र महोत्सवात पुळक्याला भरत्या येतात, पुळक्याला भरत्या येतात. पुळका खोटं प्रेम, भरती येणं, उधाण येणं. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. कधी आरत्या गातात, कधी कीर्त्या गातात, कधी आरत्या गातात, कधी कीर्त्या गातात. नवरात्र महोत्सवात पुळक्याला भरत्या येतात, नवरात्र महोत्सवात पुळक्याला भरत्या येतात, पुळक्याला भरत्या येतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. नव्याप्रमाणे नवरात्रीला, नव्याप्रमाणे नवरात्रीला 9 दिवस असतात, नव्याचे 9 दिवस. म्हणून नव्याप्रमाणे नवरात्रीला 9 दिवस असतात, तिच्या पुढे लोटांगण आणि तिच्या पुढे नवस असतात, तिच्या पुढे लोटांगण आणि तिच्या पुढे नवस असतात, तिच्या पुढे नवस असतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. नव्याप्रमाणे नवरात्रीला 9 दिवस असतात, नव्याप्रमाणे नवरात्रीला 9 दिवस असतात आणि तिच्या पुढे लोटांगण आणि तिच्या पुढेच नवस असतात, तिच्या पुढे लोटांगण, तिच्या पुढेच नवस असतात, तिच्या पुढेच नवस असतात. अर्थात जी बसवली आहे तिच्याही बाबतीत हेच होतं आणि ज्या खाली आहेत त्यांच्याही बाबतीत हेच होतं. पण एकदा का नवरात्री संपली की पुन्हा काय होतं याच्यावरचं भाष्य सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या, पुढच्या आणि शेवटच्या कडे येतं. नवरात्र संपली की, नवरात्र संपली की पहिले पाढे असतात. नवरात्र संपली की पहिले पाढे असतात. श्री सन्मानाला मग आढे वेढे असतात. श्री सन्मानाला मग आढे वेढे असतात. श्री सन्मानाला मग आढे वेढे असतात. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. नवरात्र संपली की पहिलेच पाढे असतात. नवरात्र संपली की पहिलेच पाढे असतात आणि श्री सन्मानाला मग सगळीकडेच आढे वेढे असतात. श्री सन्मानाला मग सगळीकडेच आढे वेढे असतात. सगळीकडेच आढे वेढे असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मान सन्मान.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.